या महाराष्ट्रामधला ओबीसी संभ्रमावस्थेत आहे मतदान कुणाला करायचं हे ओबीसीने आता थोडंफार ठरवलेलं आहे आम्ही मराठवाड्यामध्ये अनेक सभा घेतलेल्या आहेत लोकांमध्ये फिरतो आहोत मिसळतो आहोत ओबीसी करेक्ट कार्यक्रम करतील आपली लोकं पाडली जात आहेत आपल्या लोकांना टार्गेट केलं जातं आपला एखादा सीविषयी एखादा माणूस बोलला तर त्या माणसाला बदनाम केलं जातं त्याच्यावर हल्ले केले जातात हे ओबीसीला जाता। कळत नाही असं इथल्या राज्यकर्त्यांना वाटतं का त्यामुळं येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमधली जी कसर झाली ती भरून काढली जाईल येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणूक हे बघा महाराष्ट्राच्या विधानसभेत जे निवडून जातात जे जा आमदार होतात त्या त्यांच्या आमदारकीचा मार्ग आमच्या वाड्यावरून वस्त्यावरून तांड्यावरून गावगाड्यातल्या बलुत्या आलुत्याच्या मो गल्ल्यांमधून मुस्लिम समाजातल्या मोहल्यांमधून जातो त्यामुळं गेलं वर्षभर आम्हाला वेटेज धरणाऱ्या आम्हाला श्रेय देणाऱ्या ओबीसी आरक्षण चॅलेंज करणाऱ्या माणसाला ज्याने ज्यानी उघड भूमिका घेतली पाठिंबा दिला त्या माणसाला ओबीसी कसं मतदान करेल प्रसंगी महायुतीला मतदान करेल पण जरांगेला फ्युअल पुरवणाऱ्या इंटरनेट पुरवणाऱ्या त्याला रात्री अपरात्री भेटी घेणाऱ्या त्या लाल घोंगडीच्या अडून जरांगेच्या कानात बोलणाऱ्या माणसांना माणसांना ओबीसी योग्य तो धाडा शिकवेल अहो कोण होळकर आहेत हे पवारांच्या स्टेजवर गेलेले होळकर कोण आहेत याच पवारांनी जेजुरीला अहिल्यादेवी होळकरांच्या अनावरणाला होळकरांचे तिसरे यशवंतराव होळकर यांना आणलं होतं उद्घाटनाला त्या जेजुरी देवस्थानच्या ट्रस्टीनी तिसरे यशवंतराव होळकर यांना आणलं होतं मग हे कोण आले होलकर हे होळकर आम्ही नाही ओळखत धनगर समाज नाही ओळखत या होळकरांना हे होळकर म्हणजे प्रवीण गायकवाड आणि रोहित पवारक्या रोहित पवारांचं प पवारांनी उभं केलेलं हे बुजगाव नाही कधी धनगराच्या ना आंदोलनामध्ये कुठल्या आंदोलनामध्ये हे सामील झालेले आहेत आणि कोण मानतं यांना काय माहिती आहे यांना धनगरांचे प्रश्न कोण आहेत हे आमच्या होळकरांचे वंशज तिसरे यशवंतराव शिवाजीराव होळकर हे मध्य प्रदेशला राहतात ते भारताच्या बाहेर राहतात आता रॉयल आहेत त्या अशा फुटक्या चुटक्या कोणाच्या तरी स्टेजवर जाऊन काहीतरी अद्वा बोलणारे होळकर नाहीत होळकरांची एक डिग्निटी आहे आणि होळकर आणि धनगर समाज ही एक कनेक्टिव्हिटी आहे हे कोण आहेत होळकर स्वतःला धनगरांचा नेता म्हणणार आहे आणि ह्यांच्या सांगण्यावरून मात्र फिरणार आहेत अजिबात नाही गेले अनेक वर्ष धनगर समाज अनेक गोष्टींमधून सफर करतो आहे त्यामुळे असली बुजगावणी उभी करायचं प्रवीण गायकवाड आणि रोहित पवारांनी असले उद्योगधंद्यांनी येडचाळे करू नयेत आणि असं करून कुणाच्या तरी फोट पाडता येते कुणाची तरी मतं घेता येतात धनगर समाजाचा तरुण संघर्ष करतोय गावगाव एका एका तिकीटासाठी झटतो आहे तुम्ही काय लागला येडचाळी करायला हे असलं काही नाही आहे हे बघा हे बघा त्यांनी खरं तर सावध राहिलं पाहिजे सगळ्या लोकांनी ही माणसं खूप मोठी आहेत माळशिरस असो करमाळा असो सांगोला असो आपली लढाई आपली अशी आहे आपल्या अस्तित्वाशी आहे आपलं प्रतिनिधित्व कायद्याच्या सभागृहात जाणं आहे त्यांच्या त्या प्रतिनिधित्वाला आमच्या शुभेच्छा आहेत ही मोठी माणसं आहेत कुणाच्या पंक्तीत जाऊन बसून जर ते प्रतिनिधी होत असतील तर त्यांना ओबीसीच्या आरक्षणासाठी विजय एन आरक्षणासाठी वास्तव भूमिका मांडणारा लक्ष्मण हाकेच्या त्यांना शुभेच्छा आहेत पण सावध आणि सावधगिरीनं तुमच्या या प्रतिनिधित्वाला माझ्या शुभेच्छा आहेत मी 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 असा कधी कुठं पाठिंबा दिला नाही मी ओबीसीची लढाई लढतो आहे या महाराष्ट्रामध्ये मी छोटा माणूस आहे त्यांच्या भाषेमध्ये त्यामुळे मी अशी काही भूमिका घेतली नाही ते आता कोणाच्या तरी पंक्तीत बसले ते जरी तुमा इकडे असते तर ते वेगळे बोलले असते त्यामुळं मी त्यांना मी खरा खरा आरक्षणवादी पण अशी परिस्थिती आहे का जिथं आपण म्हणजे पाठिंबा प्रत्यक्ष मी आरक्षणवादी आहे मी सत्याची भूमिका घेणार आहे यातून तुम्ही समजून जावा राज्यातला ओबीसी समाज मला मान्य आहे की त्यांचं प्रतिनिधित्व तो देऊ शकत नाही किंवा त्यांनी सक्षम ओबीसीची माणसं प्रत्येक मतदारसंघात उभी नाहीत हे मला मान्य आहे ओबीसी अजून अनऑर्गनायज्ड आहे ओबीसीची माणसं निवडणुकीला उभी नाहीत पण ओबीसीची माणसं दगडापेक्षा विटेला मतदान करतील मग वेळ पडली इला जाणं ना इला जाणं का होईना माहितीच्या बाजूने उभी राहतील हा माझा दावा आहे माझ्यावर कुणी पक्षपाती आरोप केला तरी चालेल पण ओबीसी आरक्षण टिकवणं ओबीसी आरक्षण वाचवणं ही आमची प्रायोरिटी आहे त्यामुळं जरांगेला ज्या मराठवाड्यातल्या आठ खासदारांनी पाठिंबा दिला लेखी पाठिंबा दिला त्यांना करेक्ट कार्यक्रम विधानसभेमध्ये त्याचा बदला घेतला जाईल आमचा एक शॉर्ट टर्म प्रोग्राम आहे आमचा एक लाँग टर्म प्रोग्राम आहे शॉर्ट टर्म प्रोग्राममध्ये या पोरांना मतं कमी पडतील मला मान्य आहे पण त्यांचा संघर्ष त्यांचं घडणं त्यांचं पडणं हे आवश्यक आहे हे चळवळीतल्या कार्यकर्त्याला अपेक्षित असतं आम्ही लढलो आहे पडलो आहे घडलो आहे बदनाम झालो आहे अपमानित झालो आहे शारीरिक हमले बघुलेत पण पोरं काहीतरी लढतायत संविधान शिकतायत त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत पण लाँग टर्म प्रोग्रामच्या दृष्टिकोनातून हीच पोरं उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार खासदार असते मग आता कुठे गेले आता का भेटत नाहीत त्यांना जाऊन लावा ना आता सभा लावा हा ना सोलापूर जिल्ह्यात घ्या सभा त्यांना अडचण आहे का काय आता म्हणजे तुमच्या मताची काळजी त्यांना आणि आमच्या मताची काळजी आमच्याकडे मतं नाहीत माळशिरसमध्ये तुम्ही म्हणाला की ठराव झाला की लक्ष्मण हाकेचा पाठिंबा असेल त्याला आम्ही मतदान करा का आमच्याकडे मतं नाहीत का आमच्या मताची गरज नाही का तुम्हाला माळशिरसमध्ये तुम तुम्ही आम्हाला अडचणीत आणताय पंढरपूरमध्ये आमची मतं नाहीत आमची माळ्यात करमाळ्यात मतं नाहीत ना चांगोल्यात नाहीत कवठे मंगाळमध्ये नाहीत काय रोहित पाटलाला आमदार व्हायचं की नाही आम्हाला मतं नाहीत आम्हाला लोकशाहीने काय आमचा मताचा अधिकार काढून घेतला आहे अरे तो आजपर्यंत आमच्या मतावर आमदार खासदार मुख्यमंत्री भोगलं एक एक माणूस आमचा तुम्ही ठरवून पाडला एक माणूस आमचा महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेला तरी तुम्हाला एवढी अलर्जी आमची आणि का आम्ही काय म्हणतो तर आमचं आरक्षण टिकलं पाहिजे एवढंच म्हणतोय आम्ही कुणाला शिव्या तर देत नाही ना दे अरे मग म्हणा ज्याने ज्यानी पाठिंबे दिले पैसे दिले हा इथला माड्याचा उमेदवार अभिजित पाटील नावाचा माझ्या समोरन गाड्यांचा तापा घेऊन अंतर्वलीत गेला पण गाडीला ब्रेक लावला नाही माझा मित्र असताना सुद्धा का आमच्या मताचा अधिकार काढून घेतला काय माड्यात वाड्या वस्त्यावर अजिबात मतदान दिलं जाणार नाही तुतारीला बॅन असेल एक नंबरचा हे आमची भावना आहे ही वेदना आहे त्यामुळे कुठला तरी भुरकट कुठला तरी होळकर आडनावाचा माणूस आणून हा धनगराचा नेता आहे अजिबात नाही धनगराची पोरं काय येडी काय कानात बिड्यावरतात कानाने बिड्यावरतात काय का दोतरावर इन करतात कळतं करता आम्हाला सगळं त्यामुळे असले पायाखालची वाळू कारण तिथं घनसावंगीमध्ये सत्तर हजार पोल आहे ना धनगराचा राजेश ठोपेच्या पायाखालची वाळू घसरली म्हणून भूषण होळकरला तिकडे घेऊन गेले आणि उत्तम जानकरला घेऊन गेले येडे आहेत का लोकं निवडणुकीनंतर ओ बी सी हा उत्तर प्रमाणे किंवा प्रमाणे कि ज्या फुले शाहू आंबेडकरांना देशाला समतेचं तत्व दिलं तिथं ओबीसीची माणसं ओबीसी टार्गेट होत असेल ओबीसी ऑर्गनाईज होईल ऑर्गनाईज व्हायला लागलेलं आहे आज मराठवाडा आहे उद्या पश्चिम महाराष्ट्र आहे परवा खानदेश असेल तेरवा विदर्भ असेल आणि ओबीसीने मनावर घेतलं ना एक ओबीसीचा मुख्यमंत्री गेला की दुसरा ओबीसीचाच मुख्यमंत्री येईल हे या महाराष्ट्रामध्ये बघायला भेटेल भविष्यात काय दिलं आहे काय दिलंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजपर्यंत बजेटरी तरतुदीमध्ये एक टक्का बजेट करणाऱ्या महाराष्ट्रानं ओबीसीना दिलं काय वाटून घ्यायचा प्रश्न येतो कुठं त्यामुळे एक टक्का बजेटरी तरतुदीमध्ये साडेचारशे जाती आणि काय खाल्लं ओबीसीनी कुणाच्या वाट्याचं खाल्लं आणि मग ओबीसीतल्या तीन जातींनी खाल्ला असेल तर महाराष्ट्र वरबाडून कुणी खाल्ला एकोणतीस मुख्यमंत्र्यांपैकी बावीस मुख्यमंत्री दोनशे कारखान्यापैकी नव्वद टक्के तुमचे कारखाने कुठल्या ओबीसीनी कुठल्या जातीनी खाल्लं आणि कुठल्या ओबीसीनी कारखाने काढले कार ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर हे असले दूधखुळे उद्योग तुम्ही करू नका वास्तव बोलायला भाग पाडू नका काय खाल्लं ओबीसीनी कुठल्या जातीनी धनगर आणि माळ्यानी वंजारीनी किती धनगरांचे आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि शरदचंद्रजी पवारांच्या राष्ट्रवादीचा बेस वोटर प्रत्येक मतदारसंघात रोहित पवार रोहित पाटील होईल का आमदार जर धनगरांनी ठरवलं तर जयंत पाटील होतील का आमदार वाळव्यामधून किती आहे धनगराची मतं एकदा अनेलिसिस महाराष्ट्राला कळू द्या मोहिते पाटील माळशिरसमध्ये फलटणमध्ये किती आहे धनगर वास्तव बोलावं लागल त्यावेळी गावचा सरपंच करणं मुश्किल करू आम्ही हे लोकांना कळत नाही त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत आहे राजसत्ता सत्ता आहे आणि परत आमच्याच टाळूवर मिर्या वाटतंय अजिबात